तुला गाडी घेऊन द्यायला तुझं तेवढं वय नाही अजून. लायसन भेटणार आहे तुला? 16 वर्षात लायसन भेटतं, 16-17 वर्षात लायसन भेटतं का?
मग अनुला आता घेऊन दे.
गाडी घ्यायची म्हणतो मला, वय 16-17.
अनुला आता घेऊन दे आणि मग तुझा घरी असेल मी चालू.
नाही, अनुला पण नाही दादा. मग गाडीचं विषय कसा आहे तुला सांगू, पैसे नाही आहेत. तुला कळतं का? हा, पैसे नाही आहेत घ्यायला. तुला माहिती आहे ना, मी तुला घेऊन द्यायचं म्हणलं तर काय पण घेऊन देईन, पण असेल तर देणार ना. तुला मी म्हणणार की हा चल रोशन, तुला मी हे घेऊन देते, ते घेऊन देते, आणि नसेल माझ्याकडं तर मग तुला फुकट आशा लागणार ना की मम्मी बोलली होती की मी हे घेऊन देते आणि आता मम्मी घेऊन देणार. तर आधीच सांगते तुला की आताच नाही आहे म्हणून, म्हणजे तुला पण कसं आशा बसायला नको ना बाळा, बरोबर आहे की नाही? त्याला घेऊन द्यायचं, जवळ पैसे असेल तर बोलणार ना त्याला की तुला ही वस्तू देते म्हणून. आ कानातलं काढ, परत म्हणतो कान दुखतेत.
आता पबजी करतो. आता मी काही नाही बोलू शकत आता तू बिझी असेल.
हा नको बोलू तू, पण ते कानातलं काढ, रात्रीचं घाल कान आता कोणाचा आवाज आला तरी काय फरक पडणार नाही. त्याला गाडी पाहिजे, त्याचं वय आहे 16 संपलंय आणि 17वं लागलंय त्याला.
नाही नाही, 16वा लागलंय.
हा? मग नाही, 16 पूर्ण झालं दादा.
अरे 17 पुढच्या वर्षी लागणार.
मग अजून किती टाइम बाकी, किती?
ते बघ, 2008 मधलं आहे ना मी.
हा
9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 16.
हा
आणि आता पुढच्या वर्षी 17.
हा, मग लायसन एवढ्या लवकर भेटत नाही.
अरे अनुला आल्यावर मी देणार तुला विचारतो.
हा, तोपर्यंत शिकशील ना, त्याला घेऊन दे ना. आले माझ्याकडे पैसे तर घेऊन घेणार मी, नाही असं नाही आहे, घेणार, नक्की घेणार. त्याला नाही असं नाही, त्याने कपडे मागू काय मागू घेऊन देते मी त्याला. त्याला म्हणलं तू जर माझं ऐकलं आणि माझ्या मनासारखा राहिला ना तर तुला काय पण घेऊन देईन. <coughs> कपडे घ्यायला गेलं ना मित्रांसोबत जातो, त्याला कपड्याची पारख नाही कसले कपडे घ्यायचे, जसे त्याच्या मनाला वाटेल तसे कपडे घेऊन येतो. म्हणून राग येतो मला. त्याला वाटतं मला एकटीला सोडा, एकटीला सोडा कपडे आणायला. ऐकत नाही. आता म्हणतो माझ्या संग बोलू नको, तू एकटीच बनव, आता मला खेळू दे म्हणतो, पबजी खेळायचं येडे. तसं मस्त आहे बाबा, असं काही नाही, उलटं सुलटं बोलत नाही तो कधी. फक्त त्रास द्यायचा, हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे, त्रास द्यायचं काम आहे त्याचं.
जास्त उलटा जास्त नाही बोलत. आपण समजून सांगितलं ना त्याला तर तो ऐकतो आणि रागाने बोललं ना तर मग नाही ऐकणार. जेवढं गोडीत बोलू ना तेवढं ऐकणार. रागाने बोललं तर कामच झालं मग. गोडी गोडीने घ्यायला लागतं त्याला. काय करणार?